राहुरी शहरामधील येवले आखाडा येथील नगरपालिकेच्या नूतन मराठी शाळेमध्ये गावकऱ्यांची एक जुनी मागणी होती, शाळेमध्ये अंगणवाडी सुरू व्हावी. शाळेला भेट देताना त्यांच्या अपेक्षा, त्यांच्या समस्या मी जवळून जाणून घेतल्या आणि त्यानंतर तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून विनंती केली आहे. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत पुढील शैक्षणिक वर्षापासून अंगणवाडी सुरू करण्याचा निर्णय दिलाय. ही आनंदाची बाब आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते, असं सोनाली तनपुरे यांनी म्हटलंय. लहानशा गावामधील ही मुलं तत्कालीन नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी शाळेला दिलेल्या स्मार्ट बोर्डासारख्या आधुनिक तंत्रज्ञानाशी जुळवून घेत आत्मविश्वासानं शिकत आहेत. हे दृश्य खरोखरच प्रेरणादायी होतं. त्यांच्या डोळ्यामधील चमक, शिकण्याची उत्सुकता आणि मोठं होण्याची स्वप्न पाहून एक वेगळीच ऊर्जा मिळते. गावामधील इतर प्रलंबित कामांचा देखील मी स्वतः उपस्थित राहून आढावा घेतलाय. लोकांच्या तक्रारी, गरजा आणि अडचणी प्रत्यक्ष ऐकून घेतल्या आणि काही कामं निकाली काढली आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं समाधान आणि आनंद माझ्यासाठी मोलाचा आहे, असं यावेळी सोनालीताई तनपुरे यांनी म्हटलंय.